नमस्कार, RUCHKAR SOUP आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी उपवासाची थाळी बनवून दाखवणार आहे. चला साहित्य दाखवून घेते. इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी राजगिरा पीठ, काकडी आणि ठेचा घेतलेला आहे. काकडी किसून घेतलेली आहे. चला आता भगर आमटीसाठी लागणारं साहित्य दाखवते. इथे शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत, भगर घेतलेली आहे अर्धी वाटी, टोमॅटो, ठेचा आणि दही घेतलेला आहे. आणि साबुदाणा उसळसाठी लागणारं साहित्य दाखवते. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे भिजवून एक वाटी, आलू घेतलेले आहेत शिजवून, शेंगदाणा कूट आणि हिरवी मिरची. आणि सर्वांमध्ये कॉमन म्हणजे तेल आणि मीठ तिन्ही साहित्याला लागणार आहे, म्हणून मी एकाच ठिकाणी दाखवत आहे. चला आता रेसिपीकडे वळूयात. इथे भगरचा भात बनवण्यासाठी इथे गॅसवरती पातेलं ठेवलं. तर पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून भगर आपली चिटकवून बसणार नाही बुडाला. चला पातेल्यात पाणी ओतून इथे स्वच्छ धुतलेली भगर पाण्यामध्ये ऍड करून घ्यायची आणि शिजवून घ्यायची. याचा भगरीचा भात बनवून घ्यायचा. इथे चवीपुरतं मीठ ढवळून घ्यायचं. चला आता याला शिजवून घेणार आहोत. इथे भगरीचा भात शिजून होईपर्यंत आता आपण आमटीकडे वळणार आहोत. आमटीसाठी लागणारं साहित्य हे शेंगदाणे टाकून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे ठेचा पण टाकून घ्यायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे दही. चला आता याला मग मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकीकडे भगर शिजत आहे तोपर्यंत दुसरीकडे मी इथे आमटी बनवून घेणार आहे. आमटीसाठी तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. लगेच याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. ठेचा मी अगोदरच टाकला शेंगदाण्यांसोबत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं जिरं, कोथिंबीर सुद्धा वापरू शकता. मी खात नाही म्हणून वापरलेलं नाही आहे. इथं मिक्स करून घ्यायचं. इथं टोमॅटो चांगलं शिजण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून टोमॅटो चांगलं लवकरात लवकर शिजल्या जाईल. आणि आता इथे याच्यामध्ये मिक्सरला वाटलेलं शेंगदाणे आणि ठेचा याच्यामध्ये ओतून घ्यायचा. आणि पातळ आमटी करण्यासाठी पाणी, मी पाणी इथे मिक्सरच्या भांड्यामधूनच ओतून घेत आहे, बघू शकता.
इथे आमटीला एक उकळी काढून घ्यायची आणि चला आता साबुदाणा खिचडीकडे दाखवते. आमटीला मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून उकळी काढून घेणार आहे आणि इथे या गॅसवरती साबुदाणा खिचडीसाठी कढई ठेवून घेतली. इथे कढईमध्ये तेल टाकून मिरच्या परतवून घ्यायच्या अगोदर. इथं तेल तपलेलं आहे, तुम्ही जिरा मोहरी वापरत असाल तर जिरा मोहरी टाकू शकता किंवा अशा मिरच्या टाकून घ्यायच्या. इथे मिरच्या भाजून झाल्यात, आता आलू ॲड करून घेते याच्यामध्ये. इथे आलू आणि मिरच्या वाफत आहेत तोपर्यंत हे शेंगदाण्याचं कूट मी इथे साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेते. आलू मिरची वाफवली की यामध्ये साबुदाणा ओतून घ्यायचा आणि मीठ चवीपुरतं. तुम्ही शेंदो नमक वापरत असाल तर शेंदो नमक टाकू शकता. मी इथे मीठ वापरते म्हणून मी मीठ टाकलेलं आहे. इथं बघू शकता साबुदाणा उसळ तयार झालेली आहे किंवा साबुदाणा खिचडी. चला याला बाजूला ठेवते आणि थालीपीठाची तयारी करून घेते. इथे थालीपीठाचं पीठ मळून घेते. इथे राजगिऱ्याचं पीठ प्लेटमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ठेचा मिसळून घ्यायचा आणि ही काकडीचं किस केलेलं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो या काकडीच्या पाण्यामध्येच पीठ मिक्स करून घ्यायचे, कारण काकडीला खूप असं पाणी सुटतं. चला हे पीठ मिळून मग मिक्स करून गोळा बनवून घेते. बघू शकता असं कचकच चुरून गोळा मळून घ्यायचा. इथे मी मीठ टाकायचं विसरले होते, चला मी नंतर टाकून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते गोळा. इथे थालीपीठाचं पीठ भिजवून झाले, चला आता तयार करून घेऊया थालीपीठ. इथे मी एक पोळपाट घेतले, पोळपाटावरती रुमालाला पाणी लावून घ्यायचं आणि असा गोळा घ्यायचा. हे बघा, असा गोळा घ्यायचा आणि असं थापून घ्यायचं. झटकीपट होणारं असं थालीपीठ आहे हे, बघू शकता तुम्ही, लगेच स्प्रेड होतं.
इथे थालीपीठ थापून तयार झाले. चला गॅसकडे जाऊन भाजून घेऊ. इथे गॅसवरती तवा ठेवून त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतले. आता हे बनवलेलं थालीपीठ त्याच्यावरती टाकून घेऊयात. हे बघू शकता, आता याला खमंग असं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सगळे थालीपीठ खमंग भाजून घ्यायचे, बनवून घ्यायचे. हे बघा, दोन्ही बाजूनी भाजून बनवून घेऊ घेतलेला आहे. चला आता अशाच प्रकारे मी सर्व थालीपीठ बनवून घेते. इथं आपली थाळी वाढून तयार आहे. चला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि विशेष म्हणजे मी ही माझ्या नवऱ्यासाठी बनवलेली आहे. त्यांना एकच एक पदार्थ खाऊन कंटाळा आलेला आहे. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत बाय बाय.